पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन केलं गेलंय. मुंबई आणि नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं हे आंदोलन केलेलं आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर जो दहशतवादी हल्ला झाला, अनेकांचा दुर्दैवी अंत याच्यामध्ये झाला आणि त्याबाबत मुंबई आणि नाशिकमध्ये आंदोलन केलं जात आहे.
आता आपण जर बघितलं तर कुठेतरी मोठ्या प्रमाणात आक्रमक होऊन पाकिस्तान आहे हायच्या घोषणा करतात. आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ते आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही आज आंदोलनाला आलात?
हल्ल्यांना आम्ही निषेध करतो त्यांना. आम्ही
आपण जर पाहतो तर अनेक ज्या कार्यकर्ते आहेत ते निषेध करतात आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा जो मोर्चा आहे शिवसेना भवनापासून ते आता दादर या ठिकाणी चाललेला आहे आणि अनेक जे पुरुष कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, ते मोठ्या प्रमाणात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणाचे नाही. काय सांगाल, तुम्ही आता मोर्चा काढलाय, दादर स्टेशनला मोर्चा चाललाय, एक कुठेतरी आपले जे नागरिक आहेत ते मृत्युमुखी पडले होते.
एकदम खेदजनक घटना ही. आम्हाला याचा खरंच दुःख होतोय आणि संताप येतोय की केंद्र सरकार आपले भारतीय नागरिक असे मृत्युमुखी पडत असताना नुसतं हातावर हात घेऊन बसले आहेत. त्यांना जमत नाहीये. त्यांनी ही भारताची सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे, अमित शहाची जबाबदारी आहे. आणि अमित शहा आणि भाजप फक्त भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये निवडणूक जिंकण्याचं कामामध्ये व्यस्त आहे, परंतु भारताची सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर आहे.
आपण जर बघितलं कुठेतरी आता श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे. स्वतः एकनाथ शिंदे तिकडे काश्मीरमध्ये गेलेले आहेत, इथे मुख्यमंत्री इथे आहेत, काय सांगाल?
आता हे त्यांच्या आपसात जे श्रेयवादाची लढाई आहे हे त्यांनी बघावं. आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि केंद्र सरकार ठणकावून सांगतोय.
पाकिस्तानला जाळायची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. आम्ही झेंड्याचा निषेध करतो, या शासनाने दखल घ्यावी आणि पाकिस्तान जाळला पाहिजे.
आपण बघतोय की संतप्त अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया या सगळ्या शिवसैनिकांच्या आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये जोरदार निषेध या ठिकाणी या पहलगाम या ठिकाणच्या हल्ल्याचा करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, मी किरण ताजने, pudhari news, Nashik.
Cameraman.
तर मुंबई आणि नाशिक या दोन्ही ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलंय. पाकिस्तानचा झेंडा जाळला गेलेला आहे. पाकिस्तानच्या विरोधात घोषणा दिल्या जात आहेत आणि जो हल्ला झाला पर्यटकांवर त्याचा निषेध केला जातोय. थेट दृश्य मुंबई आणि नाशिकमधल्या आंदोलनाची.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हे आंदोलन करण्यात आलंय. मुंबई आणि नाशिकमधली आंदोलनाची ही दृश्य आपण बघतोय. फलकबाजी जोरदार करण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्यात. पाकिस्तानचा झेंडा जाळला गेलाय आणि या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे.
भाजपच्या मंत्र्यांना झेड सिक्युरिटी आहे, सामान्य नागरिकांच्या सिक्युरिटीचं काय? पहलगाममध्ये झालेला आतंकवादी हल्ला हा खऱ्या अर्थानं नाकर्तेपणा आहे भारतीय जनता पार्टीचा.
काय तर व्हिज्युअलला जागा नाही, अख्खे 1 to 1 ला घुसेले.
आणि म्हणून केंद्रातील मोदी सरकारनं, अमित शाह आणि नरेंद्र मोदीनं आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि आता पाकिस्तानशी आरपार युद्ध झालं पाहिजे. जय महाराष्ट्र.